हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तुम्हाला समजलंच असेल पूजा बघून. तर शुक्रवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. तर दुपारी पण शूट केलं होतं, पुढं दाखवते तुम्हाला मी. ते बघू शकता अशा प्रकारे ना पूजा मांडली आहे. पूजा वगैरे करून घेतली, आरती वगैरे करून घेतलेली आहे. म्हणजे छोटासा व्हिडिओ शूट करावा. तर हे बघू शकताय, मस्त अशी छान अशी पूजा पूजा झालेली आहे. सॉरी ताईंनो, बाहेरचा आवाज येतोय. तर छान अशी रांगोळी पण काढली होती सकाळीच. हळदीचं लेपन केलं, हळदीने स्वस्तिक हळदीने स्वस्तिक काढलं उंबऱ्यावरती. छान अशी उंबरठ्याची सकाळी पण पूजा केली, संध्याकाळी पण केली आणि छान छोटीशीच रांगोळी काढली. आणि शुक्रवार असल्यामुळं ना गॅसची सुद्धा म्हणजे अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली, स्वस्तिक वगैरे काढलं. आणि हे बघू शकता, हे दुपारचं टायमिंग आहे. तर दुपारचं मस्त असं ना मम्मीने सांबर पाठवलं होतं, सांबर भात मम्मीने बनवलं होतं. तर मग मम्मीने पाठवलं होतं आणि खिचडी, त्यांचा उपवास होता, तर साबुदाणा खिचडी केली होती. तर मी मस्त असं ना सांबर भातच खाल्लं. खूप छान आणि टेस्टी झालं. तर मम्मीने सर्व अशा भाज्या त्याच्यामध्ये टाकल्या होत्या. खूप छान असं वाटत होतं वेगळं केलं आहे सांबार आणि भात, पण मम्मीने एकत्रच बनवलं होतं सांबार भात. जसं आपण खिचडीचा भात बनवतो तसाच मम्मीने सांबार भात बनवला होता. खूप छान मस्त झाला होता. एवढ्याच त्यात भाज्या खूप होत्या, तर मी त्या भाज्यांना बाजूला करून सर्व सांबार भात खाऊन घेतला. खूप छान लागला, टेस्टी, मस्त असा झाला होता. आणि मम्मीने खायला पण पाठवलं होतं उपासाचा चिवडा, म्हणजे बटाट्याचा चिवडा आणि केळ्याची वेफर. तर आता मम्मीने पाठवलं, कोण एन्जॉय नाही करणार. सर्वात पहिले मी ते चिवडा आणि वेफर घेतले आणि खाल्लं दोन्ही पण. आणि तर संध्याकाळचा टायमिंग आता झालेला आहे. तर बघू शकताय, सुरुवातीलाच तुम्हाला पूजा दाखवलं होतं. सुरुवातीलाच आज आपल्या ब्लॉगमध्ये वैभव लक्ष्मी मातेचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे. आणि सरस्वती माता, इथे लक्ष्मी माता, लक्ष्मी कुबेर आणि वैभव लक्ष्मी मातेचं फ पुस्तक आहे. तर सरस्वती स्तोत्र, श्रीसुक्तम हे सर्व सकाळची सेवा केली, पण पुस्तकं आत्ता मी ठेवले, हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली. पण सेवा सगळी आता सकाळीच करते. गुरुचरित्र चरित्राचा अध्याय वगैरे पण अठरावं चौदावं हे सगळं सकाळचं आता ठेवलेलं आहे. संध्याकाळचं खूप गडबड होती आणि कुठं बाहेर जायचं म्हणलं का मग खूप किंवा मग पूजाच करायला भेटत नाही मला. त्यामुळे ना सकाळचाच करते, होईन तसं. फक्त वैभवलक्ष्मी मातेची पूजा मी संध्याकाळची करते, कारण ती पूजा संध्याकाळचीच केली जाते, सहाच्या नंतर किंवा सहा वाजता अगोदर जेव्हा आपल्याला टाईम भेटतो तेव्हा करू शकतो, असं काही नाही. मला तर आज विचार चालू होता सकाळीच करावं, पण म्हणलं नाही संध्याकाळीच करण, ठीक आहे. एखाद्या वेळेस कुठं बाहेर जायचं असेल तर ठीक आहे. तर हे संध्याकाळचं रुटीन जास्त काहीच केलं नाही व्हिडिओ शूट.
कारण पुढचा व्हिडिओ शूट करायला माझ्याच लक्षात राहिला नाही. उडदाची आमटी, भात, चपाती आणि केली होती मेथीची भाजी. तर दोन जुड्या होत्या, दोघांनी मिळून आम्ही साफ केली आणि मस्त अशी भाजी झाली होती. त्यात काहीच नव्हतं टाकलं, कूट नाही ना डाळ नाही ना बटाटा नाही. आर्य म्हणला होता बटाटा टाक, कारण मी विसरले, दीदीचा फोन आला मध्येच, मग मी बटाटा टाकायचा विसरले, कारण तो मेथीची भाजी खात नाही, पण त्याला पण खायला दिली, थोडीशी खाल्ली त्यांनी पण. छान अशी मेथीची भाजी झाली होती. कसं वाटला आजचा छोटासा आपला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ टाकन ते मी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि तुम्ही म्हणता ताई चहा, तर हो थोडासा चाय होता बाकी, तर तो घेतला मी गरम करून. इथं आठ सव्वा आठ वाजले होते, जास्त काही टायमिंग नव्हता झाला. स्वयंपाक वगैरे आज लवकरच केला होता. आणि अशा प्रकारे आजची पूजा, रांगोळी आणि सर्व काही ब्लॉग शूट केलेला आहे. चला भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.